नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. Doctor Sanjay Bang नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उतरणार. प्रभाग क्रमांक 2ब मधून उमेदवारी अर्ज दाखल करणार. डॉक्टर संजय विजयकुमार बंग प्रभाग क्रमांक 2ब मधून नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. दिग्रसच्या शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवणारे व्यक्तिमत्व म्हणून ते दिग्रसला परिचित आहे. अगदी बालपणापासूनच राजकारणाचे धडे त्यांना मिळत गेले. त्यांचे वडील माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग यांच्यापासून त्यांना राजकीय क्षेत्राचे बाळकडू मिळत गेले. वैद्यकीय पेशेसोबतच राजकारणात पहिले पाऊल डॉक्टर संजय बंग टाकणार आहेत. शिवसेनेच्या तिकीटवर प्रभाग क्रमांक 2ब ची डॉक्टर संजय बंग निवडणूक लढणार असून प्रभाग क्रमांक 2अ मध्ये कुणाला उमेदवारी मिळते याकडे सर्वांच्या नजरा रोखून आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.